आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. काल जिल्हाधिकारी कार्यालय पुणे येथे अंतिम मतदार यादी लोकसभा निवडणूक पूर्व प्रकाशित करण्यात आली आहे. सर्वपक्षीय मान्यवर जिल्हाधिकारी राजेश देशमुख, उपजिल्हाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये सदर यादी माध्यमांसमोर प्रकाशित करण्यात आली आहे. यावेळी बोलताना राज्यातील मराठा आरक्षणाच्या ज्वलंत प्रश्नांविषयी विचारले असता जिल्हाधिकारी राजेश देशमुख काय म्हणाले ते पाहूयात.
एक एक दोन हजार चोवीस या अर्हता दिनांकावरती आपली मतदार यादी एकवीस मतदारसंघाची प्रसिद्ध झालेली आहे आणि आपल्या जिल्ह्यामध्ये मतदारांची संख्या जवळपास एक्क्याऐंशी लाख सत्तावीस हजार एकोणीस एवढी झालेली आहे. आपण जो स्पेशल समरी रिव्हिजन हा कार्यक्रम राबवला, भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार युवा मतदार यांची नोंदणी, स्त्रियांची नोंदणी, त्याचप्रमाणे ट्रान्सजेंडर यांची नोंदणी विशेष भर आपण दिला होता. त्यामुळं महिला मतदारांची संख्या जो सत्त्याण्णव हजार तीनशे पन्नास एवढी वाढली आहे, पुरुषापेक्षा वाढलेली आहे आणि जेंडर रेशो प्रत्येक असेंब्ली सेगमेंटमध्ये हा वाढलेला आहे. आपण महिला बचत गटाच्या माध्यमातून चारशेपेक्षा जास्त कॅम्प्स महिलांच्या नोंदणी करण्यासाठी घेतले होते. त्याचा परिणाम हा प्रत्येक मतदारसंघामध्ये महिलांची नोंदणी पुरुषापेक्षा जास्त झालेली दिसून येते. त्याचप्रमाणे अठरा ते एकोणीस आणि एकोणीस ते एकोणपन्नास या वयोगटामध्ये सुद्धा मतदार नोंदणी वाढावी यासाठी आपण प्रयत्न केले होते. आपण सहाशे कॉलेजेसपर्यंत आपण पोहोचलो आणि विविध कॅम्पच्या माध्यमातून अठरा ते एकोणपन्नास या वयोगटामध्ये जवळपास एक लाख एक्केचाळीस हजार एवढ्या मतदारांची वाढ अशी झालेली आहे. त्याचप्रमाणे मतदार यादीचं प्युरिफिकेशन हे आपण करत असताना ऐंशी वर्षापेक्षा जे जास्त मत वयाचे मतदार आहेत, त्याचप्रमाणे जे मयत मतदार आहेत, परमनंटली शिफ्टेड आहेत, निवडणूक आयोगाच्या माध्यमातून किंवा एरोनेटच्या माध्यमातून फोटो सिमिलर एंट्रीज म्हणजे पी एस सी किंवा डेमोग्राफिकली सिमिलर एंट्रीज म्हणजे डी एस सी याच्यावरती सुद्धा आपण गेल्या वर्षभरामध्ये खूप काम केलेलं आहे आणि जवळपास एक लाख एक्क्याण्णव हजार एवढे ह्या विविध प्रकारचे मतदाराचं आपण डिलिशन केलंय ॲडिशन सोबतच. एकंदर गेल्या दोन तीन वर्षामध्ये निवडणूक विभागाच्या माध्यमातून आपण मतदार यादीच्या म्हणजे प्युरिफिकेशनसाठी आणि इन्क्लुजनसाठी असे विशेष प्रयत्न केलेले आहेत. त्याचप्रमाणे निवडणुकीची तयारीसुद्धा आपण गेल्या सहा सात महिन्यापासून आपल्याकडे करतोय. आपली मतदान केंद्राची यादी अंतिम झालेली आहे. जवळपास आठ हजार दोनशे तेरा एवढी मतदान केंद्र आपल्याकडं जिल्ह्यामध्ये आहेत. त्यावेळेस निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार पहिल्यांदाच छत्तीस मतदान केंद्र आपण कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी यांच्या प्रिमायसेसमध्ये करतोय, जेणेकरून लोकांना मतदानासाठी सोयीचं व्हावं.
मतदान केंद्रासोबतच मी सांगितल्याप्रमाणे मतदार यादी आपली अंतिम झालेली आहे आणि इथून पुढे सुद्धा नॉमिनेशनच्या कालावधीपर्यंत जे राहिलेले मतदार असतील त्यांना त्यांचं नाव नोंदणी करता येईल. माझी आपल्या माध्यमातून जिल्ह्यामधल्या सर्व नव मतदारांना किंवा जे यांचं अठरा वर्ष पूर्ण झाले त्यांना विनंती आहे की आपण आपलं नाव नोंदवावं आणि आपल्या मतदार यादीमध्ये नाव पण आपण चेक करावं. त्याचप्रमाणे निवडणुकीच्या अनुषंगानं इतर ज्या बाबी आवश्यक आहेत, म्हणजे मॅनपॉवर मोठ्या प्रमाणात आपला डिप्लॉय करावं लागते, त्याची सुद्धा आमची तयारी झालेली आहे. जवळपास पन्नास हजार एवढ्या लोकांचा डाटा आमच्याकडे आहे आणि आपण जसा इलेक्शन्स अनाऊन्स होतील तसे आपण त्यांच्या ऑर्डर्स काढू आणि त्याचं ट्रेनिंग सुद्धा आपण घेतोय. त्याचप्रमाणे मतदानासाठी लागणारी मतदान यंत्र जी आहेत ती सुद्धा आपल्याकडे पुरेशा प्रमाणात आहेत आणि त्याची आपण आवश्यक ती चेकिंग सुद्धा आपण करून ठेवलेली आहे. एकंदर मतदार यादीसोबतच निवडणुकीसाठी लागणाऱ्या ज्या आवश्यक इतर बाबी आहेत त्याच्यावरती आपलं काम सुरू आहे आणि राईट ट्रॅकवरती. Thank you.
Maratha आरक्षण सर्वेक्षणासाठी जो काही सर्वेक्षण सुरू आहे.
नाही, मी आता हे आपल्याशी शेअर केलं की मराठा आरक्षणासंदर्भात किंवा कुणबी प्रमाणपत्रांची इश्यू असेल किंवा त्याचं तपासणी असेल, गेल्या अनेक महिन्यापासून आपण त्याच्यावरती काम करतो. पुणे जिल्ह्यामध्ये सगळ्याच कार्यालयामधून विविध विभागामधून जवळपास सत्तर लाखापेक्षा जास्त डॉक्युमेंट्स आपण व्हेरीफाय केलेले आहेत आणि जवळपास दोन लाख पन्नास हजारपेक्षा जास्त नोंदी आपण या आयडेंटिफाय केलेल्या आहेत. जवळपास सत्तर मोडी लिपीचे ट्रान्सलेटर्स आपण त्यांची मदत घेतोय आणि हा सगळा डाटा आपण वेबसाईटवरती पण अपलोड केलेला आहे. आणि गेल्या चार साडेचार वर्षामध्ये जवळपास आपण पस्तीस हजारापेक्षा जास्त कुणबी दाखले हे आपल्या जिल्ह्यामध्ये दिलेले आहेत आणि कुठेही कुणबी दाखले देण्यामध्ये अडचणी नाही. त्याचप्रमाणे जो आपण आता प्रश्न उपस्थित केला, हे सर्वेक्षणासाठी आपण जवळपास अकरा हजार एवढ्या प्रगणक आणि पर्यवेक्षक यांची नियुक्ती केलेली आहे. एकशे बारा मास्टर ट्रेनर्सना ट्रेनिंग आपण गेल्या तीन दिवसापूर्वीच जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये दिलं आणि आजपासून हे सगळं फील्डवरती काम कर लोक काम करतायत आणि आतापर्यंत तरी कुठल्या अडचणी आलेल्या नाही आहेत आणि जरी अडचणी असल्या तरी टेक्निकल टीम सपोर्टसाठी त्या त्या ठिकाणी एजन्सीने उपलब्ध करून दिलेली आहे आणि सर्वेक्षणाचं काम दिलेल्या वेळेमध्ये पूर्ण होतं.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.